पप्पा.
काय बेटा?
वडापाव खातो आधी.
वडापाव खायचा आहे?
हा.
आता लगेच खायचा आहे?
हा.
किती घ्यायचे वडेपाव?
दोन.
दोन?
हा.
कोणा कोणाला?
मम्मीला, मला, तुला.
मग तीन ना.
तीन.
हा, मग जायचं का वडापाव घ्यायला?
हा.
तुला आवडतो का?
हा.
बरं ठीक आहे, चला आपण जाऊ हा वडापाव घ्यायला.
ओके.
चला आता बसली गाडीवर तू?
मी बीची बीची.
तीन वडापाव घ्यायचे ना?
नदीची बीची बीची.
काय?
बीची.
हा चला आता.
मी बीची बीची जा.
तर फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलो आहे वडापावच्या दुकानावर. हे बघा, समाधान भेळ व वडापाव खूप फेमस आहे इथे वडापाव. चला परी, चल मध्ये चल. हा चला. हे बघ, किती घ्यायचे वडापाव तुला?
दोन.
दोन.
एकच.
हे बघा इथे वडापाव कसा चालतो, एकदम फ्रेश वडापाव भेटतो इथे. समोसे पण आहे, वडापाव पण आहे. हे बघ परी, समोसा बी घ्यायचा तुला? घ्यायचा आहे का? हा, घे. हा मग.
ती
हा?
हा.
मग पॅक करून घेऊ ना? पॅक करायचा ना?
और भी घ्यायचा.
अजून एक घ्यायचा?
हा.
ओके ओके ठीक. दोन दोन घेतले.
हा.
वडापाव किती घ्यायचे?
एक.
मम्मीला?
चार.
चार घ्यायचे ना?
हा.
हा.
दोन दोन.
बरं बरं. मिरची सोबत घ्यायची का?
हा.
सोबत मिरची?
नको नको.
नको? दाबर. अगं तिथंच ठेव ना, ते पार्सल करतील ना आपल्याला. तिथं नको, तिथं नको, तिथं घाण होतील. वरती ठेव, वरती ठेव, वरती.
जातं ना.
अगं वरती ठेव ना ते मग.
जागा नाही ना.
जागा नाही, मग ते पॅक करतील पिशवीमध्ये. थांब, हातामध्ये राहू दे मग.
हा.
किती घेतले तू?
दोन.
दोन. अरे वा, मग खाण्यासाठीच घेतलेले आपण. तिखट आहे का? नाही. कुठे आहे फ्रुटी? ते समोसा ठेव पहिले ते मग.
ओके. हो ना?
हा ठेव तिथे.
अजून जाऊ?
हा जा. कुठे आहे फ्रुटी? दाखव बाबा, कुठे आहे फ्रुटी?
हा.
बघा कशी फ्रुटी काढते. तुला माहिती आहे का फ्रुटी? हात पुरतोय का तुझा? हा <laughs> थांब थांब, मी काढतो, थांब. काढली का तू? Thank you म्हण बाप्पाला. हळूहळू तर घरी गेल्यावर मम्मी खोलून देईल तुला.
काय पिते तू फ्रुटी? इथंच फोडली तू तर.
हा.
घरी फोडायची होती ना परी.
नाही, कागद बोल.
मम्मीने पण पिली असती ना मग. गोड आहे का? छान आहे.
नाही आवडत.
आंबट आहे. विचारतोय बरी तुला.
इथे मम्मीला द्यायची का बाई? मम्मीला द्यायची, पप्पाला?
मला बहुत पसंद नाही तू पापा. पसंद नाही तुला?
नाही, पप्पाला नाही आवडत आहे ना?
नाही आला तू.
मम्मीला.
नाही आवडत.
मेरा नाही, मी नाही आला.
<laughs> झालाय का तयार? बघ बरं, झालाय का तयार? घे त्यांच्याकडनं वडापाव घे. Thank you म्हण त्यांना. फोडून नका देऊ दिला आता, नाही फोडायचे, जाऊ दे. <laughs> Thank you म्हण काकाला. चिच्ची बनवा भाऊ भेळ. इथे बघा, भेळ पण खूप छान भेटते इथे बनवून. समाधान भेळ फरसाण एकदम छान भेटते भेळ. तुला भेळ घ्यायची ना? समाधान भेळ, समाधान भेळ घ्यायची ना?
हा. हा.
हा, घ्यायची ना?
घेते. हा.
तर मग इथे खूप छान भेटते भेळ, समाधान भेळ.
Okay okay.
परीला बी खूप आवडते ना परी? तुला आवडते ना?
हे काय आहे?
तुला आवडते भेळ?
काय आहे?
भेळ. हा. तर आम्ही मित्रांनो निघालो आता वडापाव घेऊन घरी. काय काय आणलंय सांग, दाखवते तिला. वडापाव आणला म्हणा, भेळ आणली. चल खोल दरवाजा, खोल आता. तर फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलोय घरी आता वडापाव घेऊन.
हे काय?
खोल ना दरवाजा. चला मध्ये चला, चला चला. मम्मीला दे वडापाव. हा दे ना मम्मीला. अरे काय काय दिले वडापाव सोबत दाखव मला. अगं वडापाव सोबत काय काय दिले दाखव ना.
मिरची.
ही काढली मिरची याच्यात, तू नको काढू.
ती नको काढू, पहिले काढली मिरची.
अभी दाखव ना.
हा ती मिरची घालायची का? खोल ती, खोल.
समोसे पण आणले तू.
समोसे बी आणले ना तिने, तिला खायचे होते ना समोसे.
मग हे करून दे ना.
तिला समोसे आवडतात, तिला समोसे बी.
मिरची नाही घ्यायची, पावडा काय तुला तिखट लाग.
मिरची तिखट लागेल परे तुला.
तिकडे लागेल.
लागतं ग तिखट तुला.
बारीक करा खाणी ती ते.
दे ग तिला, दे, लागू दे तिखट तिला.
हाय मित्रांनो,
या जेवायला म्हणा, वडापाव खायला.
आपण आला आहे और पकड़ला खाते.
हा, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.